सेल्फी भाई दिखा दे भाई, हापुस कम भाव, सौ रुपये दर्जन, सौ रुपये दर्जन. वहाँ ग्राहक बोलते हैं भैया सौ रुपये दे रहे, वाशिम बहुत माल है.
सर, काय सांगाल सध्याची आंब्यांची हालत काय आहे?
सध्याच्या आंब्याची परिस्थिती इतकी भयान आहे की आंबे खूप हीट खूप वाढल्यामुळे खूप जास्त प्रमाणात तयार होत आहेत. तयार आंबा पब्लिक कोणी घ्यायला तयार नाहीये. शंभर रुपये डझन पासून जास्तीत जास्त तीनशे रुपये डझन पर्यंत आंबा खपतो जो पिकलेला आहे. आता असं म्हणायची गोष्ट आली की हे भाव बोलण्यापुरते आहे, परंतु कोणी माझ्याकडे जर माल घ्यायला आलं, क्वांटिटीत माल उचलला तर मी पाहिजे त्या रेटमध्ये त्याला माल देऊ शकतो, कारण हीट जास्त झाल्यामुळे मार्केटमध्ये कस्टमर नाहीये.
चांगला आंबा कसा विकला जातो?
चांग-, चांगले आंबे, कडक कडक तयार आंबे आजही चांगले आंबे चारशे रुपयापर्यंत चांगले आंबे आहेत, पण जनरल पिकलेला आंबा आहे तो शंभर रुपये डझन पासून दोनशे अडीचशे फार फार तर तीनशे रुपये डझन, याच्यापेक्षा जास्त रेट नाही.
बाजारभावात किती फरक आलाय सध्या?
भयंकर अर्धा बाजारभावात फरक म्हणण्यापेक्षा की तयार माल कोणी घ्यायलाच नाहीये. मला आता वाटतं याचे एक डझनचे चारशे आले पाहिजे, पण घ्यायलाच कोणी नाही. कोणी लाटवाला आला तोच माल दोनशेनी अडीचशेनी मागितला तरी मी देणार, कारण माल खूप तयार झाला.
कारण काय?
तो आज विकला नाही तर त्याचं उद्या बजेट काय होणारच नाही, त्याच्यामुळे विकावा लागतो.
बाजारभाव तेच राहणार का पुढे वाढणार?
नाही, आता तर गरमी इतकी आहे, माल अजून भरपूर प्रमाणात येतोय. बाजार आता वाढायची चिन्ह संपली. आता बाजार जितकं पब्लिक कमी आहे त्याच्यापेक्षा जास्त रेटही कमी होत चाललाय.